कृष्णामाई महोत्सव 2025 आपण मोठ्या उत्साहात या ठिकाणी करणार आहोत. यामध्ये श्री गणपती पंचायत संस्था सांगली व सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका व सांगलीतील सर्व घटकातले नागरिक मिळून एक समिती स्थापन केली, कृष्णामाई उत्सव समिती. यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी हे आपण आयोजित केलेलं आहे. खऱ्या अर्थानं कार्यक्रमाची सुरुवात आपण ध्वजरोहण करून या ठिकाणी करणार आहोत. या ध्वजरोहणासाठी युवराज आदित्यराजे विजयसिंहराजे पटवर्धन हे उपस्थित राहणार आहे, त्यांच्या हस्ते हे होणार आहे. तसेच परम पूज्य धारेश्वर महाराजसुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आपल्या सांगलीचे आमदार व मान्यवर मंडळी, सन्माननीय आयुक्त साहेब असतील, सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब असतील, सन्माननीय SP साहेब असतील, हे सगळे या ठिकाणी एकत्रित उपस्थित राहणार आहेत. तसे कार्यक्रम भरपूर आहेत, परंतु ह्या कार्यक्रमामध्ये मुख्य कार्यक्रम मी आपणास सांगू इच्छितो की आपण शोभायात्रेचं या ठिकाणी आयोजन केलं आहे. ती आपल्या गणेश मंदिरापासून ते कृष्णामाई मंदिरापर्यंत ती असणार आहे. याला असंख्य संख्येनं आपण सर्व भक्तजनांनी उपस्थित राहायचं आहे. तसेच रोज भजन, कीर्तन, प्रवचन या ठिकाणी होणार आहेत. कोटणीस महाराजांचे सुद्धा या ठिकाणी प्रवचन आहे, केळकर महाराजांचे सुद्धा या ठिकाणी प्रवचन आहे. तसेच 10 तारखेला सोमप्रदोष असल्यामुळे महारुद्र अभिषेक या ठिकाणी कृष्णामाईच्या घाटावर असलेल्या महादेव मंदिरामध्ये होणार आहे. तसेच पुढे जात आपण महिलांसाठी महाहळदी कुंकू सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तसेच प्रयागराजमध्ये ज्या पद्धतीनं शाही स्नान चालू आहे, त्याच पद्धतीनं या ठिकाणी कृष्णामाईच्या किनारी आपण शाही स्नानचं जे मुहूर्त आहे, जो तिसऱ्या नंबरचा मुहूर्त मानला जातो, तो पौर्णिमेच्या दिवशी 12 तारखेला या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तसंच या ठिकाणी आपण संध्याकाळच्या दरम्यान जशी काशीमध्ये महाआरती होते त्याच पद्धतीची आणि तेथीलच महंत या ठिकाणी उपस्थित राहून ती महाआरती आपण आयोजित केलेली आहे, ती करणार आहोत. परंतु ह्या सगळ्या कार्यक्रमाच्या दरम्यान 7 तारखेपासून 12 तारखेपर्यंत कधीही आपण कृष्णामाईचं जलपूजन आणि ओटी भरणं हे करू शकतो. माझी या सगळ्यांना विनंती आहे या माध्यमातून की आपण सर्वांनी आपल्या प्रभागाच्या वतीनं, आपल्या भागातल्या वतीनं किंवा आपल्या गावाच्या वतीनं किंवा आपल्या तालुक्याच्या वतीनं किंवा एखाद्याची संस्था असेल, संघटना असेल किंवा आपण सगळी पत्रकारांच्या वतीनं या ठिकाणी कृष्णामाईची ओटी भरून जलपूजन करावं. तसेच यामध्ये ज्या पद्धतीनं गोदावरी माईची किंवा गंगा माईची आपण साडी नेसवून या ठिकाणी ओटी भरतो, त्याच पद्धतीनं या कृष्णामाईची आपण या किनाऱ्यापासून ते त्या किनारीपर्यंत साडी नेसून या ठिकाणी आपल्या कृष्णामाईचे मान सन्मान करणार आहोत. खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांना आनंदाची बाब अशी आहे की 144 वर्षानंतर होणाऱ्या या महाकुंभ मेळाव्याच्या दरम्यान कृष्णामाईला भेटीसाठी गंगामाई या ठिकाणी येत आहे आणि हे परमपवित्र ठिकाण आपल्या सांगलीमध्ये आहे आणि त्याच ठिकाणी या सगळ्या भक्तिमय वातावरणाचं नियोजन आपल्या या ठिकाणच्या दोन मोठ्या संस्था व सांगलीतल्या सर्व क्षेत्रातल्या, सर्व संप्रदायातल्या, सर्व जाती धर्मातल्या, सर्व घटकातल्या, शिक्षण क्षेत्रातल्या असू दे, क्रीडा क्षेत्रातल्या असू दे, या सगळ्यांनी मिळून आयोजित केलेलं आहे. तर सर्वांनी या ठिकाणी या भक्तिभावाचा लाभ घ्यावा आणि हे पुण्य प्राप्त करून घ्यावे, कारण कृष्णामाई ही आपली जीवन जलवाहिनी आहे. त्यानं सदैव आपल्यासाठी आपलं जीवनचक्र चालवण्याचं काम केलं आहे. वर्षातून एकदा ही आपल्याला मिळालेली संधी आहे, ही आपल्या सांगलीकरांनी कुणीही गमावता कामा नये. म्हणून मी एक कृष्णामाई पुत्र या नात्यानं तुम्हाला सगळ्यांना विनंती करतोय की मी तर तिकडं जाणार आहे, मी माझ्या कुटुंबासहित जाणार आहे, तुम्हीही या. मी एक सांगलीकर.
<clears throat> सांगलीत प्रथमच कृष्णामाई महोत्सव 2025 आपण प्रथमच चालू करतो आहे. गणपती पंचायत संस्थान सांगली, सांगली मिरज कुपवाड महापालिका व कृष्णामाई महोत्सव चांडकेसाहेब सगळे संयुक्त समिती आपण साजरा करतो आहे. <clears throat> युवराज आदित्यराजे वीरसिंह पटवर्धन यांच्या हस्ते ध्वजारोहण करून कार्यक्रमाची आपण सुरुवात करतो आहे. या कार्यक्रमाला सर्व सांगलीकरांनी सहभाग व्हावा हेच सगळ्यांना म्हणजे.